S R टीच्या माध्यमातून आपली वेगवेगळी पिकं एक एकरमध्ये असतात आणि ते आपल्याला पुढच्या भविष्यासाठी किंवा आपलं पूर्ण वर्षभराचं जे गणित आहे त्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतोय. तर
सर मला असं वाटतं ही जागा आपण बघितलं तर एक वीस बाय वीसची जागा असेल ही.
हो, एकदम कमी आहे.
आणि ही कौलारू जसे आपल्याकडे मा बेड तर आपलं असतात रेग्युलर, पण ही कौलारूचे त्यांनी बेड बनवलेले आहे आणि एक दहा बाय तीन फुटाचे बेड आहे आणि सगळे वेगळे वेगळे. हा जो माठ म्हणतो आपण याला, हा माठ आमच्याकडे जनावरला आम्ही उपटून फेकून देतो. पण यांनी बघा ही जा एक झाड याचे कंटिन्यू कंटिन्यू घेत त्यांनी इतका मोठा केलेला आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे इथं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करता करता म्हणजे आता हे जरी गुलाब लावलं असेल तरी ते आम्ही गुलाब विकायला नाही, तो छोटा आहे म्हणजे एक तर शो राहते, एक दहा फुलं गेली तरी दहा रुपयाला एक विकलं तरी शंभर रुपये तयार होतात.
हो वा वा हो
आता आळूचं पानं आहेत ती पण आपण उन्हाळीमध्ये त्याला जरा जास्त हे देतोय आणि आळूच्या पाण्याद्वारे ती पण विक्री होते.
बर
तसंच जे काही वेस्ट होतं याच्यामध्ये ते आपण कंपोस्ट खत बनवतो.
इथं
हां, त्याच्यामध्ये ते टाकलं का रेडीमेड कंपोस्ट खत होते आणि तेच परत द्यायचं. तसंच ही गवतीची आहे, याला आपण काय करतोय दरवेळेस कटिंग केलं का ते फुटते, एक जोडी दहा रुपयाला जाते. मग असं तिचे वीस पंचवीस झाले तर त्याच्यापासून दोनशे रुपये दोनशे अडीचशे रुपये तयार होतात.
बरोबर.
एक पपईचं फळं नेले तरी तिचे आम्हाला शंभर दीडशे दोनशे रुपये तयार होतात.
हो. म्हणजे आमच्याकडे शेतकरी असं एखादं झाड कधी शेताच्या बांधावर असलं पपईचं त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण यांनी प्रत्येक गोष्टी या स्वतःच्या प्रयोगातून आणि याला जीव लावून पूर्ण असं इथे एक र रम्य वातावरण बनवलेलं आहे.
<laughs> हा
आणि आपण ही अशा छोट्या छोट्या जागेमध्ये प्रयोग करायला पाहिजे वेगळे वेगळे, जेणेकरून आपले छोटे शेतकऱ्यांना दोन रुपये मिळतील त्याच्यापासून.
हा आता इथे आपण कमळाचं रोप लावलंय.
हो
कमळ आपण असं म्हणतोय की ते लक्ष् लक्ष्मी हे कमळातून आपण पाहतोय.
हो हो हो
आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीचं स्थान आहे आणि आपले शेखरदादा भडसावळे नेहमी म्हणतात की ज्याच्या दाराच्या पुढे कमळ असेल त्याला एक त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होते, एक समाधानाचं वातावरण होते.
हो बर
मग त्यांची प्रेरणा घेऊन मी इथे एक टाकीमध्ये कमळाचं रोप लावलं. आज मला वाटतं त्याला सहा सात वर्ष झाले.
हो.
ते कमळ आहे, छान फुलत फुलतात ते कमळ, दिसायला छान राहते ते कमळ आहे. आणि हे कुमुद आहे, एक छोटं तळं बनवलं आहे आणि या छोट्या तळ्यामध्ये आपली कुमुद म्हणजे त्यावेळेस ते फुलं पण येतात छान कुमुदची आणि कुमुद राहते. तर या सगळ्या गोष्टी एक छोटंसं करतोय, जेवढा वेळ भेटेल त्या वेळेतून म्हणजे शेती करता करता थोडंसं मिळेल, पण ते एक शो पण राहते म्हणजे दिसायला छान आणि त्याच्यातून थोडेसे दोन रुपये पण तयार होतात, म्हणजे पैसे पण तयार होतात आणि त्यांनी कुटुंब चालतं.
म्हणजे हो हो म्हणजे आमचं पण भाग्य आहे की दादांनी आम्हाला प्रसाद रुपये कमळाचे बियाणे दिलेले आहे आणि आम्ही आमच्या घरी जाऊन असंच एक छोटंसं सुंदर कमळासाठी तुमचं मार्गदर्शन खाली असं एक बनवणार आहे आणि ते रोपटं आम्ही नक्कीच लावणार आहे.
अगदी अगदी. आणि हे दादांचं स्वप्न आहे की आपण आपल्या भारताचे कमळ हे मुख्य आपलं फुल असताना पर राज्यामध्ये ते कमळ त्यांच्याकडे आपल्याला शिकावं जावं लागतं.
हो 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 ह्या ज्या गोष्टी लुप्त होत चाललेल्या आहेत त्या आता आपण जोपासल्या पाहिजे थोडक्यात.
तर पूर्वी जे क हो जोपासल्या पाहिजे, जसे गाय महत्त्वाची आहे दारामध्ये तसंच कमळ पण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
हो, तेवढंच महत्त्वाचं आहे.
आणि कमळासाठी वेगळं असं मोठी गोष्ट नाही, छोट्याशा तुम्ही एखाद्या प्लॅस्टिक ड्रम सुद्धा ते करू शकताय. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत.
S R टीच्या सर्व आपले ग्रुपचे मंडळी त्यांच्या वतीने आणि एस आर टीच्या वतीने मी सरांचे खूप आभार मानतो आणि असेच आपण छोटे छोटे नवीन नवीन प्रयोग करत राहा. आम्ही एस आर टीच्या शेतकऱ्यांनाही पुढची वाटचाल खूप सुंदर होणार आहे, त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. राम राम.
पुढचा मुक्काम तुमच्या घरी आम्ही करणार.
<laughs> अगदी.